हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण उपवास आहे, त्यामुळे वरीचा डोसा बनवणार आहे आपण. त्यामुळे एक वाटी मी वरीचे तांदूळ घेतले आणि थोडेसे नावाला अर्धा वाटीपेक्षाही कमी आपण साबुदाणा घ्यायचा आहे. हे आता स्वच्छ धुवून आपण स्वच्छ धुवायचं आणि एकत्र करायचे हे. आता आपण वरीचे तांदूळ धुतलेले आहेत, ते बघा स्वच्छ धुवून घेतले. आता ते तसेच भिजत ठेवायचे 2 तासासाठी. हे बघा, आपण आता साबुदाणा आणि हे भिजत ठेवलं होतं, त्याला 2 तास आपले होऊन गेलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये मी 3 मिरच्या टाकत, वाटतानाच त्या मिरच्या पण त्याच्यात वाटून घ्यायच्या. थोडंसं त्याच्यात आपण मीठ टाकायचं, याच्यामध्ये मीठ पण टाकायचं, आपल्याला पाहिजे चवीनुसार तेवढं मीठ टाकून वाटून घ्यायचं. आणि त्याच्यावर आपल्याला चटणी लागेल, मग चटणीसाठी मी खोबरं घेतलं आहे, ओल्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडंसं जिरं घेतलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. बघा, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं 1 चमचा असं दही लागेल आपल्याला. तर आता हे आपण दोन्ही वेगळं वेगळं आपण वाटून घेऊया. ही चटणी आता आपली अशी वाटून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं, ज्याला कोणाला पाहिजे असेल तर साखर घ्यायची, नाहीतर नको असेल तर नका घेऊ, पण आमच्यात थोडंसं दही टाकलं आहे मी, थोडंसं आंबट वाटलं दही म्हणून मी थोडीशी नावाला त्याच्यात साखर टाकते मी. आता परत एकदा आपण ते फिरवून घेऊया. हे तर आपलं बेटर वाटून झालेलं आहे व्यवस्थितपणे, छानपैकी वाटून झालेलं आहे. बघा, पाणी पण बरोबर झालेलं आहे. जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी आपण ॲड करू शकता याच्यामध्ये. आणि याची इडली छान होते. त्याच्यामध्ये आपल्याला इडली करताना काय करायचं, जरा आपलं बेटर आता हे कसं पातळ आहे डोशासाठी, तर आपल्याला इडलीसाठी थोडं घट्ट ठेवायचं आणि इडली काढून घ्यायची. बघा, आता हे आपण 5 मिनिटासाठी असंच ठेवूया, नंतर थोड्या वेळाने आपण पटापट डोसे काढायला तयार होऊया. आता आपलं 5 मिनटं होऊन गेले. आता आपण गॅस लावून त्याच्यावरती पॅन ठेवूया. पॅन थोडा गरम झाला का आपण तूप लावून घेऊया. आपला तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर थोडंसं आपण तूप लावून घ्यायचं. हे बघा, तूप लावून घेऊया थोडं. गरमागरम आपण डोसे काढून घेऊया. थोडंसं ते 5 मिनटं झाले ना, आपला तवा गरम झाले, त्याला थोडंसं तूप लावून घेतले. आता आपण डोसे काढून घेऊया. गॅस मिडियम आचेवरच ठेवायचं.
झाकण ठेवायचं. 2 ते 3 सेकंदासाठी आपण झाकण ठेवायच्यावर. वाफ आतमध्ये जाता कामा नये बाहेर. आता आपण याचं झाकण काढून घेऊया. याला असंच थोडा वेळ असं वाफ जाई गेले ना ते असंच ठेवायचे आपण. आता आपण झाकण काढून घेऊया आणि थोडा वेळ असंच ठेवायचं. हे बघा, दिसतंय, असं वाटतं बघा. बघा आता आपला तवा तापलेला आहे, त्याच्यावरती आपण डोसे काढून घेऊया. व्यवस्थित तूप लावून घ्यायचं त्याच्यावर. झाकण ठेवायचं आणि 2 ते 4 सेकंदासाठी आपण ते झाकण ठेवून द्यायचं आणि नंतर थोड्या वेळाने आपण ते उघडायचं. वाफ नाही बाहेर येऊन द्यायची त्याची. हे बघा, हे एक काढले मी. हे बघा कसं वाटतंय, छान वाटतंय ना? कडक पण झाले, नरम अजिबात नाही झालेलं आहे. आता आपण दुसरं ठेवलं त्याचं पण आपण बघूया. बघा, ही वाफ देऊन जाऊन द्यायची. आणि आता हे उलटून घ्यायचं. आपल्या पटापट आता आपण डोसे काढून घेऊया आपले. हे बघा, हे असे आपले डोसे तयार झालेले आहेत. मस्त डोसे होतात हे. तुम्ही चटणीबरोबर, आपण चटणी तर केलेली आहे, चटणीशिवाय आणि 2 मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते तिखट पण आहे. जर तुम्हाला जर वाटत असेल आपण दह्याबरोबर, तर तुम्ही दह्याबरोबरही ते छान लागतं. दह्याबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. झाकण ठेवूया आपण आणि असे पटापट आता आपण काढून घेऊया.